अगस्त्याचं नाव तिने मेहंदीवर नाही लिहिलं तरी तिच्या प्रॉपर्टी पेपरवर नक्कीच लिहिणार आहे.
आणि नुसतंच एक ते शूट करून ठेवून दिले असेल तो लगेच एडिट पण करून टाकतो.
रील्स बघायला सुद्धा आवडतात की सिरियल व्यतिरिक्त.
करेक्ट. मी जर फ्री असेल ना, मी फक्त झोपते. मी हे असं काही प्रॉडक्टिव्ह काम करत नाही त्याच्या वेळात.
हा, म्हणजे कंटाळा येतो का एका पॉईंट नंतर किती झोपायचं म्हणजे.
मी स्वप्न बघते.
आम्ही सगळ्या गोष्टी सोडू पण बिग बॉस एपिसोड 100 दिवस 24 तास राहिले.
<laughs>
साधारणतः आपण आपल्या आई वडिलांसोबत सुद्धा कधी राहिलो नसतो.
करेक्ट.
कंटेस्टंट सारखं वागू नको इतपत आहे.
हिनी असं केलं ते कसं वाटलं, ह्यांनी असं केलं ते कसं बोलते अलीकडे बुक्कित टेंगूळ बुक्कित टेंगूळ झपाक झुपूक हे मी सगळं बोलत असते इकडे बाई सगळं.
ही हा काय प्रकार.
हा काय प्रकार.
<laughs> खूप the best serial अशी वाटते मला माझ्या आयुष्यातली, गायत्रीला सुद्धा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, शुभ्रा आणि अगस्त्य माझ्या सोबत आहेत. शुभ्रा आणि अगस्त्याचं लग्न ठरलंय, हळद आहे आज आणि थोडीशी मेहंदी देखील बाकी असल्यामुळे मेहंदी देखील चालू दिसते आपल्याला आणि लाईव्ह मेहंदी बघता येते आज शुभ्राची.
<laughs>
अगस्त्याचं नाव लिहिलं जाणार आहे का ग?
बघा आता ते लिहिलं जाणार आहे का नाही कळेलच तुम्हाला.
<laughs> अगस्त्याचं नाव तिने मेहंदीवर नाही लिहिलं तरी तिच्या प्रॉपर्टी पेपरवर नक्कीच लिहिणार आहे ती. असो.
हे जे काय होतं ते कॅमेराला जरा दिसू देत, नमस्त केलंस.
म्हणून तर शुभ्राचा रोल इतका ती सफाईदार निभावते.
हा.
<laughs>
पण खरंच शुभ्राचा रोल म्हणजे जो काही तू म्हणजे आजपर्यंत पॉझिटिव्ह भूमिकांमध्ये प्रेक्षकांच्या तुला प्रतिक्रिया खूप छान होत्याच, पण निगेटिव्ह भूमिकांमध्ये प्रेक्षकांच्या ज्या शिव्या प्लस प्रतिक्रिया मिळत आहेत तुला, पण खरंच खूप मस्तपणे निभावलास हा शुभ्रा रोल आणि त्याच्यामुळेच प्रतिक्रिया इतक्या छान मिळत आहेत. कमेंट्स वाचताय का तुम्ही? रील्स एकंदरीत असू दे तुमच्या दोघांचे किंवा तिघांचे मिळून, कोणाचा पुश असतो सगळ्यात जास्त रील बनवायला?
अगस्त्याचा सगळ्यात जास्त त्याचाच पुश असतो या गोष्टीसाठी. आणि त्याच्यात ते टॅलेंट पण आहे ते एडिट करण्याचं आणि ते मोटिवेशन आहे ते सगळं करण्याचं. सो खूप खूप तो आम्हाला मोटिवेट करतो. आणि नुसतंच एक ते शूट करून ठेवून दिले असेल तो लगेच एडिट पण करून टाकतो. 10 मिनिटात रेडी असते रील त्याच्याकडे. सो खूप कौतुक वाटतं मला त्याचं याबद्दल.
कसा वेळ काढतोस एवढा सगळ्या बिझी शेड्यूल?
अरे काय नाही, वेळ मिळतो ग, खूप वेळ मिळतो आम्हाला. आम्ही वेळ म्हणजे कसं असतं, दोन जणांचं काहीतरी चालू असतं, तिघ त्याच्यातला एक जण फ्री असतो.
हा.
सो असं काही नाही की आम्ही खूप वेळ काढून कष्ट करून. हा, पण आता अशा सिक्वेन्समध्ये थोडंसं अवघड होतं अशा कॉस्ट्युम्स मध्ये, कारण गरम होत असतं या सगळ्या गोष्टी.
हा.
तरी पण आम्ही आमचे प्रयत्न काही थांबवत नाही, कारण मला माहितीये की जसं सिरियल बघायला लोकांना आवडतं तसं अपडेट होणं गरजेचं आहे आणि लोकांना रील्स बघायला सुद्धा आवडतात की सिरियल व्यतिरिक्त. त्यामुळे आम्ही करत असतो ती मेहनत आमची ॲज अन ऍक्टर म्हणून पण आहे आणि आमची ड्युटी म्हणून पण.
करेक्ट. पण तुला माहितीये का याचं कौतुक काय की हा म्हणला की एक माणूस फ्री असतो. करेक्ट. मी जर फ्री असेल ना, मी फक्त झोपते. मी हे असं काही प्रॉडक्टिव्ह काम करत नाही त्याच्या वेळात. मी फक्त झोपते मला वेळ मिळाला की सेटवरती.
मी कंटाळतो, मी एका पॉईंट नंतर खूप कंटाळतो. मग मी म्हणजे काल मला 5 तासांचा गॅप होता तर मी यांचे सीन बघत बसलो होतो.
<laughs> हो.
मला कंटाळा येतो.
आर्टिस्ट माइंड आहे ना त्याचं ते.
<laughs>
हा, म्हणजे कंटाळा येतो का एका पॉईंट नंतर किती झोपायचं म्हणजे.
मी स्वप्न बघते.
<laughs>
<laughs>
आर्टिस्ट बरं, नुकतंच बिग बॉसमध्ये पण जाऊन आलात. बिग बॉस बघत असाल एवढा वेळात वेळ काढून नक्कीच, आणि तो तुम्ही चुकवत नसाल हे मला वाटतंय. म्हणजे 100% तुम्ही 100% तिथे देखील देत असाल.
खरंय.
कसा बघताय आणि काय म्हणजे मजा येते बघायला सुद्धा?
अरे म्हणजे 100% आम्ही आमचा वेळ काढत वगैरे मी जसं म्हटलं की रीलसाठी वेळ काढत नाही, बरोबर वेळ काढावा लागतो. तसं आम्ही सगळ्या गोष्टी सोडू पण बिग बॉस एपिसोड सोडणार नाही बघणं, कारण आमचं नातं तसं आहे. एकदा का नातं जोडल्यानंतर आपण त्या गोष्टी सोडू शकत नाही. तशातल्या गोष्टी आहेत त्या, आमच्या भावना तिथे आहेत. आम्हाला कधी कधी असं वाटतं की मी तिथे असतो तर, कारण हे बट ऑब्विस आहे, आपण त्या घरात 100 दिवस 24 तास राहिले. साधारणतः आपण आपल्या आई वडिलांसोबत सुद्धा कधी राहिलो नसावं.
करेक्ट.
क्लासला गेलो, शाळेला गेलो, वेळ डिवाइड झाला, पण 100 दिवस आपण त्या घराशी इतकं नातं जोडलंय ना की ती चर्चेला विषय आमच्याकडे येतात, मग ते सेटवर चर्चा होते, मग कधी कधी तू अमुक अमुक कंटेस्टंट सारखं वागू नको इतपत आम्ही पोहोचतो.
<laughs> हे अगदी खरं बोलला.
<laughs>
आणि आम्ही दोघंच नाही, I feel खूप सगळेच ऑलमोस्ट आमच्या सेटवरचे बिग बॉस फॉलो करतात आणि आम्ही सगळे चर्चा करतो त्या बाबतीत की मग हिनी असं केलं ते कसं वाटलं, ह्यांनी असं केलं ते कसं वाटलं, ह्या आमच्या सगळ्या अशा चर्चा चालू असतात. आणि अक्षयचे प्रेडिक्शन्स त्याच्या सीझनमध्ये जे फेमस होते ते प्रेडिक्शन्स तर चालूच असतात ओव्हरऑल. आणि तो म्हणला तसं कितीही हेक्टिक असेल, कितीही वेळ नसेल, तरी बिग बॉस बघायला वेळ काढलाच जातो आणि जाणारच.
असं कधी होतं एखादा मस्तपैकी काहीतरी ड्रामा झालाय, भांडण झालंय, काहीतरी झालंय आणि मग नंतर लगेच फोन करून बोलायचं या विषयावर, या चर्चावर. तो कोणाला फोन करतात? तू कोणाला फोन करतो?
अरे आम्ही तिघं एकमेकांना भाई, आणि एवढं वाट पण नाही बघत.
हो.
आमच्याकडे व्हॉट्सअप पण आहे, लगेच असं चालू याच्यामध्ये सुद्धा आम्ही <laughs> असं वगैरे चालू असतं, किंवा आमची कोड लँग्वेज असते.
हा. हा. हो हो. <laughs>
सो आम्ही वाट बघत नाही, आम्ही तिघं इतके कनेक्टेड आहोत ना, तुला सांगतो इंटरव्ह्यू साठी नाही, जेन्युइन खूप कनेक्टेड आहेत की आम्ही लगेच एकमेकांना सांगतो.
जेन्युइनली.
एवढा कमालीचा बॉन्ड आहे.
म्हणजे असं झालंय कधी काही सांगायला फोन केलाय पटकन?
असं खूप काही झाले पण आता नाही सांगू शकत. आता फक्त आपण चला बोलवा असं आम्ही फक्त करू शकतो.
काय काय काय?
इव्हन डायलॉग्स आहेत फेमस, जसं की बाई असावं किंवा बुक्कीत टेंगूळ, हे बोलणं होतं इथे
<laughs>
हो हो, मी तर सारखं बोलते अलीकडे
नॉर्मल आहे.
ही ही
बुक्कीट टेंगुळ बुक्कीट टेंगुळ, झपाक झुपूक, हे मी सगळं बोलत असते इकडे बाई सगळं.
हा काय प्रकार.
हा काय प्रकार.
<laughs>
<laughs>
येस, सो इथे पण बिग बॉस बद्दल चर्चा सुरू असतात, आमच्यामध्ये पण चर्चा सुरूच असतात.
हा.
आणि शुभ्रा अगस्त्याचं लग्न होते की नाही हे बघायला खरंच मजा येईल. आणि होणार आहे नाही होणार आहे, श्री काय करेल आता त्याच्यामध्ये. मेहंदी पण पूर्ण झाली आहे तिकडे, तर मेहंदी जरा बघूया. अगस्त्याचं नाव थोड्या वेळाने लिहिलं जाईल maybe.
हांजी.
सध्या तरी पाठीवरच लिहिलंय, त्यामुळे तिकडे पाठ करूया आपण.
पाठीशी आहेस. <laughs>
Thank you so much.
आणि प्लीज आमची सिरियल बघा Abeer Gulal. बिग बॉसची चर्चा आपण खूप जास्त केली, तर बिग बॉसच्या आधीच आम्ही येतो आणि आम्ही शेजारी आहोत आणि खूप the best serial अशी वाटते मला माझ्या आयुष्यातली, गायत्रीला सुद्धा. आणि खूप ट्विस्ट आहेत. हळदीचे आणि लग्नातले जे काही सिक्वेन्स येणार आहेत ते तुमची अपेक्षा नक्कीच पूर्ण करतील याची आम्ही खात्री देतो. तेव्हा बघत राहा कलर्स मराठीवर रात्री 8:30 वाजता Abeer Gulal.
Thank you.
Thank you.